हे बघा, चाळीस साईजचं कटोरी ब्लाऊज आहे अस्तरचं. पण ज्या नवीन ताई असतात त्यांना खूप प्रॉब्लेम येत असतात नवीन शिवताना. आपल्याकडून म्हणजे उलटसुलट बाजू ठेवल्या गेलेल्या असतात, मग ते शिलाई उसवा, हे करा ते करा, खूप प्रॉब्लेम याचा येत असतात. तर मी अशा छोट्या छोट्या काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे आणि स्टिचिंग पण दाखवते. जेव्हा आपण मागचं म्हणजे हा मागचा भाग आहे, पाठीमागचा बॅक नेक, तर बॅक नेक शिवताना आपण अस्तर उलटसुलट जागा बघून घ्यायची, हे थोडंसं स्टिच करायचं आणि बघून घ्यायचं आपलं व्यवस्थित येतोय का नाही. आता जे मेन फॅब्रिक असतं ना ते सरळ ठेवायचं आणि उलटं आपलं अस्तर येऊ द्यायचं, म्हणजे शिलाई व्यवस्थित येते. सरळ बाजू उलटी बाजू बघून घ्यायची आहे आणि व्यवस्थित गळ्याला आकार देऊन द्यायचा आहे, म्हणजे आपला जो गळा असतो इकडं तिकडं व्हायला नको. ज्या नवीन ताई असतात शिकणाऱ्या त्यांना हा प्रॉब्लेम येत असतो आणि ज्या म्हणजे छान शिवणाऱ्या असतात त्यांना प्रॉब्लेम येत नाही. तर ह्या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता आपण उलटी शिलाई मारून घेतली ते आता सरळ करणार आहे, तर आपली एकदम मस्त फिनिशिंग येते. या पद्धतीने बघू शकता. जर या पद्धतीने आपण ब्लाऊज शिवलं ना तर आपली ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. आणि साडीवरचे ब्लाऊज असतात यांची शिलाई पटकन निघते आणि हे ब्लाऊज म्हणजे कटेकट असतात, तर आपल्याला डिझाईन वगैरे काही शिवता येत नाही. जर तुमच्याकडे गोल्डन कापड असेल, लेस असेल तर तुम्ही लेस लावून डिझाईन करू शकता. आता म्हणजे छोटं माप असेल तर कापड उरतं आणि जर मोठं माप असेल, आता चाळीस साईजचं हे ब्लाऊज होतं कटोरी अस्तर, तर याच्यामध्ये अजिबात कापड उरत नाही, म्हणून डिझाईन वगैरे मला म्हणजे शिवायला अवघड जातो, तर मी लेस लावू शकते. तर आता माझ्याकडे लेस नव्हती म्हणून मी साध्या सिंपली, नंतर जरी आपण ब्लाऊज शिवलं गेलं नंतर लेस लावली तरी पण चालतं, असं नाही की आता लेस लावली गेली पाहिजे. तर लेस गोल्डन कलरची आणणार आहे मी आणि तिथं लावणार आहे. आमच्या घरापासून म्हणजे जे लेस वगैरे मिळताना ते थोडंसं लांब आहे म्हणून, आणि गेलं तर एकदम आठवण नसते. आणि बिना लेसचं पण ब्लाऊज छान दिसतं गोल गळा शिवला तर. हे म्हणजे रोज वापरण्यात येणारी साडीचं ब्लाऊज आहे, साडीमधून निघालेलं ब्लाऊज पीस आहे. आणि थोडी जास्त कडेकडेने शिलाई घ्यायची नाही, थोडी जास्त शिलाई घ्यायची, कारण की साडीवरचे जे पीस असताना त्याची पटकन शिलाई निघत असते म्हणून. आणि आपली बघा फिनिशिंग एकदम सुंदर झालेली. मागचा गळा गोल गळा मोठा घेतलेला आहे मीने, कारण की मला जास्त आहे ना माझे गोल गळ्याचेच ब्लाऊज दिसतील, कारण की गोल गळा एकदम सुंदर दिसत असतो आणि एकदम अशी नाजूक आपण डिझाईन टाकली ना तर एक नंबर आपलं ब्लाऊज होत असतं.
आणि आता हा कटोरीचा भाग आहे. कटोरीचं जुळवताना पण गळे असताना दोघी कटोऱ्या समोरासमोर ठेवायचे. तर जे गळाचा भाग असतो तो समोरासमोर येऊ द्यायचा आहे. ज्या जिथून आपण कटोरी जॉईन करणार आहे तो भाग पलीकडे येऊ द्यायचा आहे. म्हणजे आपली कटोरी उलटसुलट होत नाही. दोन्ही कटोऱ्या आपण जवळजवळ ठेवायचे आहे. आणि अस्तर लावताना पण काळजी घ्यायची, आपण उलटसुलट तर नाही लावते ना, नाही तर काय होतं दोघी कटोऱ्या एकच कड होऊन जाता, म्हणजे एक साईडच्याच होऊन जाता. मग ते आपल्याला शिलाई उसवायला लागते, मग परत तो वेळ जातो, आपण शिवण्यामध्ये असतो. ज्या नवीन ताई असतात त्यांनाच हा प्रॉब्लेम येतो. तर उलटसुलट बाजू बघून घ्यायची, आपल्याजवळ एक पेन्सिल टेप ठेवायचं, त्याच्याने मार्किंग करून घ्यायची. तर मी तेच करते, मार्किंग करून घेते, म्हणजे आपलं ब्लाऊज पटकन होतं. किती इंच घ्यायचे काय इंच, तुम्ही जर या पद्धतीने चार पाच ब्लाऊज शिवले ना तर तुमचं पूर्ण लक्षात येतो. आणि खूप दिवसात ते पण दिवसातून ब्लाऊज शिवले तर ते पण प्रॉब्लेम येतो. तर मी बाहेरचे ब्लाऊज घेत नाही, माझे माझेच शिवते.
अरे सिल्वर फिश पीछे पीछे हो जा, पीछे हो जा, मैं लावा में गिर जाऊंगा कसम से। उस तरफ में कुछ क्रीपर्स हैं,
अगोदर म्हणजे शिवायची मी बाहेरचे पण ड्रेस पण शिवत होती, कुर्तीज वगैरे.
सिल्वर फिश पीछे पड़ चुके हैं।
अगोदर कसं होतं, आता रेडीमेड सगळ्या कुर्त्या येत आहे,
लावा डाल देता हूँ पहले तो, लावा तो डाल
तर आता कोणी एवढं शिवत नाही.
अब चलो यार, तो अभी मस्त पोर्टल बन चुका है, फटाफट से फ्लिंट मार के मैं चलता हूँ नेदर में।
आम्ही जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा म्हणजे ड्रेस मटेरियल मिळायचा आणि तो शिवून घ्यायचो, आम्ही घरीच शिवायचो, आमचे ड्रेस आम्हीच शिवायचो कॉलेजला जाताना.
वो देखो सामने रेड मशरूम है,
एक पण बाहेर आम्ही शिवायला टाकलेला नव्हता, बघून बघून शिवलो होतो. आम्ही काही कोर्स वगैरे काहीच केलेला नव्हता ड्रेसचा. तर ड्रेसवर ड्रेस ठेवूनच आम्ही स्टिचिंग कटिंग करत होतो.
चाहिए चार बट में लेके कम से कम सात आठ जाऊंगा मैं।
तर खूप सुंदर असे ड्रेस शिवले जायचे.
यहाँ पर ऐसे मेरे को दो और मिल गए हैं, प्लीज एक और मिल जाए यार, अपना काम हो जाएगा।
आणि खूप दिवस झालेले म्हणून आपला हात ब बसत नाही.
खाना दो जब तक मैं रेड मशरूम
आणि असेच आपण पाच सहा ब्लाऊज शिवले ना तर आपले सगळे चुका आपल्या लक्षात येत असतात.
वो चाहिए, बट अब देखो
पण आपले कसे एवढे ब्लाऊज, खूप ब्लाऊज आहेत आमच्याकडे, खूप म्हणजे
ब्लॉक ढूंढने हैं क्योंकि उससे वो निकल जाएगा।
शिवणारे जर आपण असलो ना तर खूप ब्लाऊज आपल्याकडे गोळा होऊन जातात. जी साडी आली तिचे ब्लाऊज शिवा, जी साडी आली तिचे ब्लाऊज शिवा. आता काहींचं कसं असतो, शिलाई खूप महाग असते, मग ते साडीवरचे ब्लाऊज टाकत नाही. त्यांचं पण बरोबर आहे, लगेच खराब होतात ते साडीवरचे ब्लाऊज. काही काही चांगले निघतात पीस, तर काही म्हणजे ज्या म्हणजे ताई रेग्युलर रोज साड्या वापरणाऱ्या असताना.
सब हो चुका है, फटाफट ये लावा कहाँ से आया पहले?
आता ह्याच ब्लाऊजची शिलाई मी जर बाहेर टाकलं असतं तर तीनशे साडेतीनशे रुपये घेतलं असते. आणि थोडीशी थोडी डिझाईन जरी वाढवली तर पन्नास रुपये शंभर रुपये लगेच वाढता. पण त्यांचं पण बरोबर आहे, त्यांना पण सगळं मटेरियल आणावं लागतं बाजारातून. लेस आणली की लेसचा लगेच खर्च वाढतो. काही आपल्याला लटकन बाहेरून आणायचं असेल तर लटकन पण म्हणजे लटकन पण जसे घेतले, भारीतले घेतले, हलके घेतले तर त्याप्रमाणे पैसे असतात, त्यांचा पण चार्ज बरोबर असतो.
अपने पास वेट वेट वेट, मन तो यहाँ पर एम एल जी मारने का, बट ये बहुत ज्यादा गहराई पे और कोई भी फ्लैट एरिया नहीं है, तो पक्का एम एल जी फेल हो जाएगा।
तर आता क्रॉसपट्टी आपल्याला जॉईन करून घ्यायची होती, तर क्रॉसपट्टी पण आपल्याला जवळजवळ ठेवायची
आराम से यहाँ पर कोई एरिया ढूंढना पड़ेगा जहाँ पर इसको कोई
आणि व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं. आणि जास्तीचा भाग असेल तर कट करून घ्यायचा नंतर पूर्ण शिलाई झाल्यानंतर. आणि पाठीमागचा भाग आणि फिटिंगचे जे दोघी भाग असतात ते जॉईन करून बघायचे. म्हणजे आपलं हे बघा आता हे पाठीमागचा भाग आहे जॉईन करून घ्यायचा, फिटिंगचा भाग आपला किती येतोय आणि त्या पद्धतीने खालूनच शिलाई मारून घ्यायची शॉर्टकटमध्ये. दोन तीन स्टेप येते याच्या क्रॉसपट्टी लावण्याच्या. आता ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते. आता बाही बाईना मेन फॅब्रिक वगैरे लावून झालं होतं अस्तर वगैरे, आणि लेस होती तर लेस काढून घ्यायची, नंतरच शेवटी लेस अशी जुळवून घ्यायची. तर आपल्या बाईंना पण लेस झालेला होता लावून. हे बघा दोघी बाया आपल्या मस्त लेस लावून तयार झाल्या होत्या. आता फक्त सर्व पार्ट शिवले गेले होते आपले, आता फक्त जॉईन करायचे होते. तर बघा सगळे पार्ट आपले जॉईन झाले होते आणि आता फक्त जुडवायचे होते. आणि आपलं बघा जुडवले गेले सर्व पार्ट आणि आपलं ब्लाऊज रेडी आहे. अजून पाठीमागे जे डास असताना ते मारायचे राहिलेले, कारण की मला तिथं गोल्डन लेस लावायची आहे आणि लटकन पण तयार करायचे आहे. गोल्डनमध्ये असेल किंवा असे छोटे छोटे तुकडे उरलेले आहेत माझ्याकडे ब्लाऊज पीसचे, तर त्याच्याने मी लटकन बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि तुम्हाला जर ब्लाऊजचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर अजून टाकेल मी ब्लाऊजांचे व्हिडिओ, कारण की माझेच भरपूर ब्लाऊज शिवायचे राहिलेले आहेत. कारण की पहिले जे ब्लाऊज आहेत ना ते खूप जुने झालेले आहेत आणि मापत नाही. तर हे नवीन ब्लाऊज मी शिवते आता साडींवर जे, आणि थोडंसं फिटिंगला जास्त घेते कारण की मलाच प्रॉब्लेम आलेले आहेत, पहिले ब्लाऊज होत नाही.
श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त आहात तर मस्त जरा आजचा दिवस तुमचा चांगला जाव ही स्वामीचरणी प्रार्थना करणार आहे. तर आता वाजले असतील अडीच, तर मुलं टी व्ही बघताय, तुम्हाला दिसतच असेल. स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे सर्व झालेले आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओची ए एडिटिंग करत होती, तर म्हटलं चला म्हणजे कालच गुरुवारी आम्ही आळंदीला गेलो होतो. शुक्रवारी म्हणजे निर्जला एकादशी आहे, तर खूप महत्त्व असतं एकादशीला. तर आळंदीला जाऊन आलो तर खूप भाविकांची गर्दी पण होती. थोडंफार शूट केलं आहे, म्हटलं तुमच्यासोबत पण दाखवू. आणि आता रेड कलरचं ब्लाऊज पण मी शिवलेलं आहे, तर हुक वगैरे लावले आहेत.
तर थोडीशी म्हटलं चला कटिंग तर दाखवली, स्टिचिंग पण थोडीफार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून वटपौर्णिमा पण आहे मंगळवारी, तर वटपौर्णिमेसाठी पण ब्लाऊज मला शिवायचे आहे, पण डिझाईन बघते म्हटलं कोणती डिझाईन घेऊ, म्हणजे जास्त काही डिझाईनवालं म्हणजे थोडीफार अशी डिझाईन वगैरे गळा घेणार आहे मी. तर तुमच्यासोबत पण ते ब्लाऊज मी शेअर करणार आहे. तर चला म्हटलं हुक वगैरे लावले ब्लाऊजला. हे बघा ब्लाऊजला हुक वगैरे लावून झालेले आहे. आणि आता लवकरच वटपौर्णिमा येते, तर वटपौर्णिमेचं पण मला एका साडीवरचं पैठणी साडी आहे, ब्लाऊज शिवायचं आहे, पण डिझाईनसाठी बघते मी कोणती डिझाईन घेऊ. आता या ब्लाऊजला पण छान असं मस्त ब्लाऊज शिवून झालेलं आहे, हुक वगैरे लावले बघू शकता. अजून लेस वगैरे पण आणायची आहे, पण पावसाचं वातावरण आहे, खूप पाऊस चालू आहे. आणि हे बघा हे सगळं
दोऱ्यांची सगळी गुथागुथ झाली होती, कारण की ब्लाऊज जेव्हा शिवतो तेव्हा फक्त ब्लाऊज शिवण्यामागे असतो, जे असते ते टाका टाका.
हे बघा अशी गुथागुथा होऊन जाते, त्याच्यासाठी पण काहीतरी शिवायचं आहे.
तर चार पाच दिवसापासून ब्लाऊजच चालू होते, मग सगळे गुथागुथ झाली होती, चैन असेल कातर वगैरे सगळं त्याच्यामध्ये येतं ना, मग त्याच्यात अटकून जातं.
हे बघा खूप अशी गुथागुथा होऊन जाते.
तर म्हटलं चला रीलसाठी एक स्पेशल डब्बं आणि बाकीचा सामान एका दुसऱ्या डब्यात ठेवला मीने.
चला हे पण साफ करून घेते.
आणि बरीच असे म्हणजे शिवताना तिथे खूप कचरा जमा होऊन गेला डब्यात पण, म्हटलं चला साफ करून घेते, ते पण साफ झालं. तर गुरुवारी आळंदीला गेलो होतो, आळंदीचे काही व्हिडिओ शूट केलेले थोडंफार, जास्त काही नाही. म्हणजे दुसऱ्या कामासाठी आळंदीला गेलो होतो. आमच्यापासून आळंदी फक्त दहा पंधरा मिनटं लागतं आम्हाला जायला, आणि लगेच आळंदी लागतं आम्हाला.
हे बघा हे पण काम व्यवस्थित करून घेतलं, रेलेलं एका ठिकाणी टाकलं. इथे सगळं म्हणजे जेव्हा ब्लाऊज शिवतो ना आपण तेव्हा सगळं इकडं तिकडं होऊन जातो, जे दिसलं जे त्यात दिसलं ते टाका टाका. तर ह्या चैनमुळे सगळे दोरे दोरे अटकून गेले होते, तर आता एका साईडला ठेवलंय मी. आणि बघू शकता बघा किती इतकी घाण काढली मीने, कचरा निघाला. शिवताना आपल्या लक्षात येत नाही नंतर अशी. चला अजून आता मशीनवर बसायचंय मला परत. इथं पुढच्या म्हणजे जुने पडदे होते तर ते पुढच्या हॉलमध्ये लावलेले आहेत, तर त्यांना थोडंसं मला शिवून घ्यायचंय.
मेरे साथ साथ आना है, ठीक है। ओके, मेरे को ज्यादा टेंशन लेने की जरूरत नहीं है, मैं बस चलता जा रहा हूँ। फिलहाल चलते हैं नेदर के लिए।
हे बघा हे पडदे इथं लावलेले जुनेच पडदे आहेत, दिसत असतील.
मैं एक वाटर बकेट बना लेता हूँ। वाटर बकेट को यूज करके मैं लावा पोर्टल के थ्रू एक नेदर पोर्टल बना लूंगा फिलहाल।
हे बघा हे जुनेच पडदे, यांना थोडं शिवायचं आहे.
और मेरे को एक हेलमेट बना लेना चाहिए और दो लेगिंग्स, मतलब एक लेगिंग, बना लेना चाहिए और इन सबको मैं पहन लेता हूँ।
हे बघा असे तुटलेले आहेत, नाना नवीन लावायचे आणि लांब पण होते तर थोडं आखूड पण करायचे.
ये सही पानी इकट्ठा करना है तो ठीक है, इसको यहाँ से तोड़ते हैं और अभी चलते हैं वहाँ पर ढेर सारा पानी।
आणि बघा कपडेच कपडे बाहेर पावसामुळे, पावसाचं वातावरण आहे.
चला सगळे पावसाचंच वातावरण आहे. कपडे केले तसे टाकले, दोऱ्या नवीन बांधल्या. चला आता मशीनवर बसते मी, उचलून घेते. गुरुवारी आम्ही आळंदीला गेलो होतो माऊलींच्या दर्शनासाठी. नव्हतो गेलो, दुसऱ्या कामासाठी गेलो होतो, पण लागलं म्हटलं चला आपण आळंदी माऊलींचं दर्शन घेऊ घेऊन घेऊ, कारण की उद्या एकादशी म्हटलं. उद्या तर काही एकादशीचं होणार नाही आपलं येणं, कारण की खूप दूरदूरचे भाविक दर्शनासाठी आलेले असतात. आपण जवळच राहतो, आपण केव्हाही दर्शन घेऊ शकतो. म्हटलं दूरचे भाविक असतात, काही नाही म्हणजे मानता मानलेले असतात, ते बी तुळशी डोक्यावर घेऊन म्हाताऱ्या बाया आलेल्या असतात. एकादशीला खूप मोठ्या प्रचंड म्हणजे इतके भाविक आलेले असतात, खूप गर्दी असते. तर नंबर आपलं लागणं तर मुश्किलच असतं, कारण की एकादशीच्या एक दिवस पहिलेच गुरुवारी खूप भाविक आलेले होते आणि गर्दी मोठ्या प्रचंड प्रमाणात असतं होती. आणि नंतरचं गेलं तर एवढी गर्दी नसते, आपल्या पंधरा वीस मिनटामध्ये आपल्याला लगेच माऊलींचं दर्शन होतं. पण उद्या म्हटलं एक एकादशी तर एक दिवस अगोदरच काही भाविक आलेले होते दर्शनासाठी, तर खूप मोठी गर्दी होती. आणि अशा गर्दीमध्ये तर मला काही बोलावं काही सुचत नाही, फक्त मोबाईल घेऊन शूट करत असते. आणि हे बाबा बघू शकता तुम्ही, खूप मन लावून ज्ञानेश्वरी वाचन करत होते. बघा इथं ज्येष्ठ नागरिक होते, म्हातारे बाबा वगैरे, आजी पण आहेत, त्या पण म्हणजे ज्ञानेश्वरी वाचन करत होते. इथं ज्ञानेश्वरी पठण केली जाते. हे ज्यांना जिथं जागा मिळते ना एवढ्या एरियामध्ये ते इथे. आणि इथं अजान वृक्ष आहे, तर अजान वृक्षाच्या खाली ज्ञानेश्वरी वाचन करत होते. तुम्ही केव्हा पण आळंदीला आले तर अजान वृक्षाचं दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही, त्याशिवाय तुमचं आळंदीचं दर्शन कंप्लीट होणार नाही आहे. आता आम्ही म्हणजे कळसचं दर्शन घेतलं, खूप म म्हणजे आम्हाला दोन तीन तास लागले असते उभं राहायला. म्हटलं नंतर येऊ, आपण माऊलींच्या सानिध्यातच राहत असतो, ते केव्हाही आपण दर्शन घेऊ शकतो. पण जे दूरदूरून आले अस आलेले असतात म्हटलं त्यांना घेऊ द्या दर्शन. निर्जला एकादशी खूप म्हणजे चोवीस एकादशी असतात, चोवीस एकादशींमधून आप निर्जला एकादशी जरी व्रत केला आपण तर त्याचं पुण्य मिळत असतं असं सांगितलं जातं. आमचं म्हणजे मनात पण नव्हतं आळंदीला जायचं, अचानक म्हणजे गेलो, कारण की आमच्या घरापासून फक्त वीस तीस मिनिटाचा रस्ता आहे आळंदीचा, लगेच बाईकने लगेच पोहोचून जातो. म्हटलं चला नदीकडे पण गेलो होतो, पण नदीकडे काही शूट घेता नाही आलं. मिस्टरांना म्हणजे फोन येत होते कं कंपनीचे, मग ते बोलण्यातच म्हणून शूट काही केलं नाही. बरंच जेवढं झालं तेवढं तुमच्याकडून शूट केलं आहे. इथं गरुड मंदिर आहे, मारुती मंदिर आहे, दत्त महाराजांचं मंदिर आहे, महादेवांची पिंड आहे, वडाचं वृक्ष आहे, पिंपळाचं वृक्ष आहे. मध्ये आलं ना तर खूप भारी वाटतं.
निघण्याची, घरी जाण्याची इच्छा होत नाही. खूप मस्त प्रसन्न असं वाटतं आपल्याला. कुठं कोणत्याही म्हणजे देवांच्या दर्शनाला वगैरे गेलं तर गाभाऱ्यामध्ये आलो तर एकदम म्हणजे असं मन वातावरण पूर्ण चेंज होऊन जातं, आपलं मन पूर्ण चेंज होऊन जातं. मला तर असं वाटतं बसूनच राहावं. आणि उद्या एकादशी होते तर भरपूर भाविकांची एक दिवस अगोदरच मला वाटतं गर्दी होते का काय माहिती, मला पण एवढं म्हणजे माहितगिरी नाही. आता नवीन नवीन आलो आहे इथं राहायला तर माहिती पडेल. तरी आम्ही मध्ये मध्ये जात असतो आळंदीला. आता मागे आई आली होती तेव्हा दर्शन घेतलं होतं. कोणी पण असं आलं की आळंदीला घेऊन जातो, दर्शन होतं. आणि बघा इथं भाविकांची फोटोशूट, एंट्री करताच भाविकांची मोठ्या प्रमाणात म्हणजे शूट फोटो चालू असतात, फोटो शूट व्हिडिओ.